मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या रणधुमाळीप्रमाणेच आपण सुद्धा प्रत्येक तालुके फिरून मतदारांमध्ये कुठली चर्चा चालू आहे, उमेदवार कोणता निवडून येणार आहे, हवा कोणाची चालू आहे असं आपण प्रत्येक तालुक्यात जाऊन पाहत आहोत. आता आपण आलेलो आहोत कारंजा या तालुक्याच्या ठिकाणी. तर कारंजातील एका काकाला आपण विचारूयात की नेमकी हवा कोणत्या पक्षाची आहे.
मशाल, संजय देशमुख.
कशावरून म्हणता तुम्ही संजय देशमुख?
आपल्या उत्तमरावजी ठाकरे.
कारंजातील झाशी राणी चौकात आपण आहोत. तर आपण या तरुण मतदाराला सुद्धा विचारूयात की नेमकं राजश्री पाटीलची हवा आहे का संजय देशमुख यांची?
संजय देशमुख.
नेमकं कशावरून?
संजय देशमुख, उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे ज्यांना त्यांची हवा फारशी अशी मजबूत दिसते.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं, संजय देशमुख निवडून येतील?
संजय देशमुख निवडून येतील.
ओके, धन्यवाद. आपण आणखीन एक आपले मतदार आहेत. सर, आपलं नाव काय?
अनिल राठोड.
आता सध्या कारंजामध्ये नेमकं हवा कुणाची आहे, काय सांगाल?
संजय देशमुखांची वाटते.
म्हणजे नेमकं कशावरून?
महागाई, बेरोजगारी, शेतमालाला भाव नाही, हे मुद्दे आहेत.
म्हणजे निवडून येणारे संजय देशमुख.
हो.
कारंजा शहरातील काही तरुण मंडळी आहेत, त्या तरुण मंडळीला सुद्धा आपण विचारूयात की नेमकं या कारंजामध्ये हवा आहे कुणाची?
कारंजामध्ये तर आता हवेचं तर काही सध्या सांगता येत नाही, परंतु हे जे झाले घडलेलं आहे कारंजाला, म्हणजे कारंजा तालुक्यात किंवा यवतमाळ लोकसभा मतदारसंघात, इथं तर तसा विचार जर केला तर बाळासाहेबाची सत्ता यायला पाहिजे होती, परंतु काही कारणास्तव फॉर्म चुकला. त्यामुळे आता महाराष्ट्राचं परिवर्तन घडवायचं असेल तर बाळासाहेबाशिवाय पर्याय नाही आहे. बाळासाहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे, तेव्हा या महाराष्ट्राचं काहीतरी बरं वाईट होईल. बाकी तर सारे इकडे निवडून येतील, उद्या तिकडे जातील नाही याचा काय भरोसा.
सध्या यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये जे उमेदवार उभे आहेत त्यापैकी कुणाची हवा आहे?
हवा तर आता इथं समनाईकचीच आहे. गोरसेना या पक्षाची हवा खूप जोरात चालू आहे सध्या.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी आपले वयोवृद्ध काका आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊयात की नेमकं हवा या यवतमाळ वाशिम लोकसभेच्या माध्यमातून कारंजामध्ये नेमकं हवा कुणाची?
कारंजा वाशिम यवतमाळमध्ये आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेची हवा आहे, देशमुख साहेबाची हवा आहे आणि ही लढाई जनतेनं आपल्या हातात घेतलेली आहे मोदी विरोधी, म्हणून ही लढाई जिंकणं फार आम्हाला आवश्यक आहे. मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि ही निवडणूक इतकी म्हणजे पक्षाची नसून ही विचारधारेची लढाई आहे आणि मोदी विरुद्ध जनता अशी ही महाराष्ट्राची लढाई आहे आणि अख्ख्या देशाची लढाई आहे. सगळीकडे हवा आज महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची चालू आहे.
नेमकं म्हणजे तुमचं म्हणणं आहे की संजय देशमुख यांची हवा जास्तीची आहे.
बिलकुल, खूप मतानं 2.5 लाखाच्या फरकाने निवडून येतील ते.
यानंतर आपण युवा नेते आहेत कारंजाचे, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊयात की नेमकं हवा या कारंजा तालुक्यातून नेमकी हवा कुणाची आहे.
कारंजा तालुक्यात हवा सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाची आहे. महाविकास आघाडीची हवा आहे आणि आमच्या इथे संजू भाऊंना कमीत कमी तालुका आणि शहरात मिळून 30,000ची लीड आम्ही मिळवून देऊ. आणि आयात केलेला उमेदवार हा आम्हाला म्हणजे कदापि नको आहे. आणि यांनी आमच्यावर उमेदवार लादलेला आहे महायुतीने. आम्ही आमच्या महाविकास आघाडीचा उमेदवार जोरात निवडून आणू, निवडून येईल तो.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी तरुण मतदार सुद्धा आपल्या कारंजा तालुक्यात आहेत, तर त्या तरुणांना आपण विचारूयात की नेमकं या कारंजा तालुक्यात हवा नेमकं आहे कुणाची.
इथं सध्या कसं आहे, दोन्ही बाजू पद्धतशीर आहे, पण संजय देशमुख यांना उद्धव ठाकरेची सहानुभूती आहे लोकांची. शेतकऱ्याचे कामं नाही उरायले, त्याच्यामुळे लोक संतापून आहे. त्याच्यानं लोक समजा संजय देशमुखच्या मागे जास्त धैर्यानं आहे.
या ठिकाणी काही वयोवृद्ध मंडळी आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की नेमकं कारंजा तालुक्यामधून नेमकं कोणत्या पक्षाची आणि कोणत्या उमेदवाराची हवा आहे.
आमच्या हिशोबानं, माझ्या हिशोबानं संजय देशमुख मशालची हवा आहे.
नेमकं कशावरून?
नेमकं कशावरून तर पहिले तर एक तर उमेदवार आमच्या म्हणजे अपोजिशन पार्टीचा जो उमेदवार आहे आमच्या ओळखीचा नाही आहे. आणि दुसरे संजय भाऊ देशमुख स्थानिक आहे, 2 वेळा आमदार राहिलेले आहे, एकदा राज्यमंत्री राहिलेले आहे आणि मन मिळव आहे. कमी गेल्या 26 जानेवारी त्याचा प्रचार सुरू आहे आणि ते लोकांच्या मनामनाले आहे आणि लोकांना बदल हवा.
नेमकं आपणास काय वाटतं हवा?
जे आहे संजय देशमुख आहेत, हे म्हणजे सगळ्याचे परी आणि स्थानिक आहेत. जो प्रतिस्पर्धी आहे हा बाहेरून लादलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाचं म्हणजे मोदी लाट आहे. तुमचं जे आज सध्याचं जे 10 वर्ष राजकारण झालं, जे लोकांना त्यांनी सांभाळलं आतापर्यंत, तर ते अशा पद्धतीने पिळवणूक केलेली आहे की ज्या शेतमालाचे भाव, शेतकऱ्याला जे काही खोटे आश्वासन दिले 2000 रुपये द्यायचे, GST लावणे, 4000 रुपये सोयाबीनचे भाव, 7000 रुपये कापसाचे भाव, त्याच्यामुळे लोक कंटाळलेले आहे. या विरोधी लाटीमुळे या उमेदवाराचा विजय निश्चित आहे.
निश्चितच या ठिकाणी कारंजा तालुक्यामध्ये संजय देशमुखांची हवा जास्त आहे असं या आपल्या वयोवृद्ध मंडळीकडून सांगण्यात येत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी पाहत राहा Muknayak news channel, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.